महासभा या कार्यक्रमाला मी या ठिकाणी सुरुवात करतो आहे. आणि कार्यक्रमाला सुरुवात करत असताना आजच्या या कार्यक्रमाचे आरक्षणाचे मुख्य मार्गदर्शक माननीय केशवजी कोल्हे सर यांना मी विनंती करतो की यांनी मार्गदर्शन करावं. हॅलो.
हॅलो. आज दिनांक 7 डिसेंबर 2024 रोज शनिवारला ढिवर समाज गिरोला द्वारा आयोजित वाल्मिक ऋषी स्मृतिनिमित्त समाज प्रबोधन समारोह व आरक्षण संवाद महासभा या कार्यक्रमानिमित्त प्रतिमेच्या स्वरूपात घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन. आदिवासींचे मसिया क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा, आपल्या समाजाचे आराध्य दैवत महर्षी वाल्मिकी, वीर धनुर्धर एकलव्य, वेद व्यासमुनी, आपल्याला ज्यांनी आरक्षण मिळवून दिलं असे आपले कैवारी स्वर्गीय जतीरामजी बर्वे, आपल्या महाराष्ट्राचे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या ठिकाणी ज्यांना आपण वंदन केलं असे प्रतिमेच्या स्वरूपात असलेले सर्व महामानव, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री गंगाधरजी परशुरामकर, सरपंच तथा जिल्हाध्यक्ष गोंदिया, सहउद्घाटक माननीय श्री डॉक्टर RB Wadai साहेब, पंचायत समिती सदस्य सडक अर्जुनी, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे साहेब, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा, कार्यक्रमाचे उपाध्यक्ष माननीय शिवपालजी चन्ने सर, सात माणुसकी ढिवर समाज समूह साकोली या कार्यक्रमाचे मूर्तिपूजक सन्माननीय उमरावजी कापगते, सरपंच गिरोला, दीप प्रज्वलक माननीय श्री भैयालालजी पुस्तोडे साहेब, खरेदी विक्री उपसभापती देवरी, माननीय श्री अरविंदजी केवट, कृषी सहाय्यक सडक अर्जुनी, आमच्या या आरक्षणाचे संशोधक आणि आमचे या चळवळीचे मुख्य मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर योगेश दुधपचारे सर, प्राध्यापक, जनता सिनियर कॉलेज चंद्रपूर, आमच्या आरक्षणाचे प्रेरक व जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय मनोजभाऊ केवट, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे मित्र सन्माननीय गोविंदजी मखरे, सचिव, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा, माननीय अशोकजी शेंडे साकोली, माननीय चांदेकर सर, माननीय हेमराजजी मेश्राम, पोलीस निरीक्षक आंधळगाव, माननीय नंदेश्वरजी मेश्राम, माजी सरपंच बोदरा व या मंचावर उपस्थित ज्यांचं ज्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आहे, अशा सर्व मान्यवर, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले सर्व आजूबाजूच्या परिसरातील मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष, आपल्या समाजातील वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे विशिष्ट पदाधिकारी, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले या गावचे व इतर गावातील संपूर्ण ढिवर समाज बांधव, महिला भगिनी व या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी असं सुंदर आयोजन केलं, ते संपूर्ण आयोजन समिती, या सर्वांना एकदा मी धन्यवाद देतो. बऱ्याच मान्यवरांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला उद्बोधन करण्याचा प्रयत्न केला, पण आपला हा समाज जो आहे, हा समाज इतक्या दारिद्र्यामध्ये पडलेला आहे की आपल्याला घटना लागू होऊन 75 वर्ष झाली आहेत, पण या 75 वर्षात प्रत्येक गावागावात जर आपण समाजाचं मूल्यांकन जर केलं, तर त्या सर्व समाजामध्ये शेवटच्या स्थितीमध्ये जर असेल तर हा ढिवर समाज आहे. कारण स्वातंत्र्याच्या पूर्वी आपल्या समाजाची स्थिती चांगली होती.
पण स्वातंत्र्यानंतर या देशातील राज्यकर्त्यांनी या देशातील जे जे आपल्या देशाचे भविष्य घडविण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केलं, त्या सर्वांनी आपल्या समाजावर फार मोठा अन्याय केला आहे आणि तो अन्याय आतापर्यंत आपल्या हाती लागलेला नव्हता. पण याच गावचे रहिवासी माननीय योगेशजी दूधपचारे यांनी संशोधन केल्यावर त्यांना हा आपला इतिहास त्यांनी शोधून काढला. म्हणून मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना विशेष धन्यवाद देतो की येणाऱ्या पिढीवर त्यांचे अनंत असे उपकार राहतील आणि ही चळवळ प्रत्येक गावागावामध्ये व्यापक होईल. आमच्या अर्जुनी मोर तालुक्यामध्ये आम्ही जेव्हा गावागावात फिरतो, जवळपास 20 ते 25 गावामध्ये आम्ही प्रत्येक गावात समित्या स्थापन केल्या. मी प्रत्येक गावात एक प्रश्न विचारला की तुमच्या गावात आपल्या समाजातून MSc शिकलेला कोणी आहे का? मला आतापर्यंत त्या 20 ते 25 गावात MSc झालेला तरुण किंवा तरुणी मिळालेली नाही. या 21व्या शतकात जर आमच्या समाजातला एखादा तरुण किंवा तरुणी जर MSc होत नसेल तर याच्यासारखी गंभीर परिस्थिती कुठल्या समाजाची असेल असं मला वाटत नाही. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं जो आपला लढा आहे तो लढा नेमका काय आहे ते मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं थोडक्यात सांगणार आहोत, कारण या ठिकाणी माझ्यापेक्षा अभ्यासू मंडळी बसलेली आहेत आणि आम्ही शिकत आहोत. कारण आम्ही चळवळीत आलो तर आम्हाला फक्त 1 वर्ष झालेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी आम्हाला पण माहीत नाही आहेत. जेव्हा या देशामध्ये इंग्रज आले, या इंग्रज या देशात राज्य करत असताना त्यांनी संपूर्ण भारत पिंजून काढला आणि इथली जाती व्यवस्थेचा त्यांनी अभ्यास केला. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की भारतात प्रत्येक प्रांतात अशा विशिष्ट वेगवेगळ्या जाती आहेत आणि त्या जातींची जी समाज रचना आहे, त्यांची शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक परिस्थिती ही अतिशय निम्न स्तरावर आहे. ती परिस्थिती तेव्हा पाहिली, त्या समाजाची त्यांनी विदारक चित्र पाहिलं, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या देशातील लोकांची जनगणना केली पाहिजे. म्हणून त्यांनी सर्वप्रथम 1901ला जातीनिहाय जनगणना केली. त्याच्यानंतर 1911ला जातीनिहाय जनगणना केली, 1931ला जातीनिहाय जनगणना केली आणि जेव्हा 1931ला जातीनिहाय जनगणना केली तेव्हा भंडारा जिल्ह्यातला ढिवर समाज हा त्यावेळेस जो डिप्रेस क्लास होता, त्या डिप्रेस क्लासमध्ये त्याचा समावेश करण्यात आला. त्यानंतर 1931च्याच जनगणनेच्या आधारावर त्यांनी 1935ला British Government of India Act निर्माण केला आणि 1935च्या कायद्यानुसार भारतामध्ये इंग्रजांनी सर्वप्रथम शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची निर्मिती केली. जेव्हा 1936ला शेड्यूल ट्राईबची या देशामध्ये पहिली यादी प्रकाशित करण्यात आली, तेव्हा त्या यादीमध्ये भंडारा जिल्ह्यातला जो ढिवर समाज होता, त्या ढिवर समाजाचा समावेश SC मध्ये होता. याचे सर्व पुरावे माननीय दुधपचारे साहेबांनी शोधून काढले आहेत. या समाजाला इंग्रजांनी सर्व सोयी सवलती सुरू केल्या होत्या. त्यांच्यासाठी स्वतंत्र हॉस्टेल निर्माण केले होते, त्यांच्यासाठी प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती निर्माण केली होती. त्या काळात ह्या ज्या सोयी सवलती आहेत त्या 1936 पासून ते 10 ऑगस्ट 1950 पर्यंत लागू होत्या. त्याच्याही अगोदर सेंट्रल प्रोव्हिन्स अँड बेरार राज्य होतं. त्या राज्यामध्ये मध्य प्रांतात आपल्याला 1946ला हरिजन म्हणून संबोधल्या गेलं आणि हरिजनांसाठी वेगळ्या अशा शैक्षणिक सवलती सुरू केल्या होत्या. 1922 पासून ते 1936 पर्यंत आपला हा ढिवर समाज डिप्रेस क्लासमध्ये होता. मग घटना लागू झाल्यावर आपल्या समाजाला बाहेर का फेकण्यात आलं याचं आत्मचिंतन आपण केलं पाहिजे की इंग्रजांच्या काळात ते विदेशी होते, आपल्या देशाचे मूळ मालक नव्हते, ते आपल्यावर राज्य करायसाठी आले होते. तरी पण त्यांनी आपल्याला SC कॅटेगरीत टाकून आपला उद्धार करण्याचा प्रयत्न केला. पण भारतीय राज्यघटना लागू झाल्यानंतर आपल्याला अचानक का फेकल्या गेलं याचं उत्तर आपल्याला शोधलं पाहिजे. 10 ऑगस्ट 1950ला या भंडारा जिल्ह्यातील ढिवर समाजाला बाहेर फेकल्या गेलं. त्यानंतर 1950 पासून ते 1974 पर्यंत आपला ढिवर समाज हा उच्चवर्णीयांसारखा ओपन कॅटेगरीमध्ये येत होता.
आता तुम्ही विचार करा की राज्यघटना लागू होऊन 75 वर्ष झाले, 25 गावात किंवा 10 गावात MSc झालेला मुलगा जर मिळत नसेल तर 1950 मध्ये, 1950 नंतर ओपन कॅटेगरीमध्ये आपण खरोखरच काय अवस्था असेल? आपले लोक नोकरीवर लागले असतील का त्या काळात? नोकरीवर असतील का? नाही. मंडल आयोग 1976ला आयोग आला, 78ला शिफारशी दिल्या आणि 1990ला लागू केलं. तोपर्यंत या देशातला जो OBC समाज आहे तोही अधांतरीच होता, कुठल्याच नोकऱ्यांवर नव्हता. म्हणजे देशामध्ये SC आणि ST दोनच असे संवर्ग होते घटनात्मक. 1990 पासून मग OBC प्रवर्ग निर्माण झाला. पण आपल्या महाराष्ट्रातला जर विचार केला तर 1974 पर्यंत आपण कुठेच नव्हतो. त्यानंतर आपले जे उद्धारकर्ते आहेत स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांनी महाराष्ट्रातील जो मासेमारी समाज आहे, ढिवर समाज असेल, केवट समाज असेल, कहार समाज असेल, कोळी समाज असेल, या सर्वांना त्यांनी एकत्र केलं आणि नागपूरला 1973ला त्यांनी मोठं अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनाचा परिणाम असा झाला की 1974ला आपल्याला NTचं आरक्षण मिळालं. आज महाराष्ट्रात जर पाहिलं तर NT मध्ये अ, ब, क, ड असे 4 प्रवर्ग आहेत. NT अ 3.5% आरक्षण आहे. NT ब ज्याच्यामध्ये आपली जात येते त्याला 2.5% आरक्षण आहे आणि सगळ्यात जास्त जाती NT ब मध्ये आहेत. म्हणजे एखाद्या जातीनं महाराष्ट्रातलं म्हटलं की आम्हाला आरक्षण पाहिजे, NTच्या आरक्षणमध्ये त्याला ब मध्ये देते टाकून. कारण सगळ्यात शांत लोक जर असतील तर ते NT ब वाले आहेत. तुम्ही कितीही अन्याय करा, आम्ही मुकाट्यानं सहन करतो, आम्ही काही म्हणत नाही. आमचं आरक्षण तुम्ही खाऊ नाही टाकल्या तरी आम्ही रस्त्यावर उतरणार नाही, आम्ही दिल्या घरी सुखी आहोत. पण येणारी पिढी, तुम्ही जर असेच राहिले तर भविष्यात, आता शिक्षण तरी आहे, भविष्यात शिक्षण पण तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक गावात जागृती करणं आवश्यक आहे. येणारी पिढी आपली चांगली झाली पाहिजे.
त्यासाठी आपली हे जे अखिल ढिवर समाज विकास समिती आहे, हा सर्व दुधपचारे साहेबांनी जो लेखाजोखा दिला आणि 22 जून 2022ला अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदियाची निर्मिती झाली आणि सन्माननीय मनोज भाऊ केवट यांच्या अध्यक्षतेखाली 22 जून 2022 पासून या खऱ्या प्रवासाला सुरुवात झाली. त्यांनी रात्रंदिवस मेहनत करून, तेही तरुण मंडळी आहेत, त्यांनाही कामं आहेत, तरी पण आपल्या समाजाचा कुठेतरी उद्धार झाला पाहिजे, आपल्यावर जो 75 वर्ष अन्याय झाला त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, म्हणून ते रात्रंदिवस धडपडत आहेत, समाज संघटित करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण अद्यापही पाहिजे तसा समाज यांना साथ देत नाहीये. यांनी 4 एप्रिल 2022ला सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र, त्याचप्रमाणे राज्य राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग यांना 210 पानाचा प्रस्ताव दिला. त्यानंतर 16 मे 2022ला आपल्या देशाचा जो राष्ट्रीय आयोग आहे, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, त्यांना प्रस्ताव दिला. भारताचे जे महारजिस्ट्रार आहेत त्यांना, त्यांच्या मंत्रालयाला, त्यांच्या कार्यालयाला त्यांनी प्रस्ताव दिला. त्याच्यानंतर राष्ट्रीय आयोगानं दखल घेतली आणि राज्याच्या मुख्य सचिवांना पत्र लिहिलं. राज्याच्या मुख्य सचिवाला पत्र दिल्यावरही 24/11/2023ला एक पत्र दिलं, त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. त्यांनाही माहीत आहे हा समाज झोपलेलाच आहे, काही होणार नाही. त्याच्यानंतर पुन्हा मार्चमध्ये एक पत्र दिलं, स्मरणपत्र. त्याच्यानंतर जुलैमध्ये दिलं आणि मग समितीनं लक्षात आणून दिलं आयोगाला की आयोगाचं म्हणणं जर राज्याचे मुख्य सचिव ऐकत नसतील तर ही गंभीर बाब आहे आणि म्हणून त्यांनी फायनल नोटीस दिली आणि त्याची दखल तात्काळ घेण्यात आली आणि तो प्रकरण आता बार्टीकडे आलेला आहे आणि ते सर्वेक्षणासाठी आपल्याकडे येणार आहे. सांगायचं एवढंच तात्पर्य आहे. या ठिकाणी बोलणारे माझ्यापेक्षा अभ्यासू मंडळी आहेत की दोन्ही जिल्ह्यामध्ये आमच्या अर्जुनी मोरगावचा जो वेग आहे तो वेग चांगला आहे, पण बाकी तालुक्यात तो वेग आलेला नाही. आम्ही कर्मचारी वर्ग आहोत, आम्ही 6 वाजता घरी येतो. 6 वाजता घरी आल्यावर तयारी केली की 6:30 वाजता एखाद्या गावात सभा असते. त्या सभेत जाऊन आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो, आरक्षणाचा विषय समजावून सांगतो आणि लगेच तिथं एक समिती गठीत करतो. अशा प्रकारे प्रत्येक गावागावात आम्हाला समित्या स्थापन करायच्या आहेत आणि ही चळवळ जी आहे ती चळवळ व्यापक करायची आहे. या ठिकाणी उपस्थित जे आपले सोसायटीचे सदस्य असतील, काही पदाधिकारी असतील आपल्या समाजाचे, कोणी मेंबर असेल, कोणी सरपंच असेल, कोणी उपसरपंच असेल, कोणी सेक्रेटरी असेल, कोणी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष असतील, या सर्वांना मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक विनंती करतो की तुम्ही आता तरी जागे व्हा, कारण अशी संधी पुन्हा येणार नाही, असे माणसं पुन्हा तुम्हाला मिळणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये 1960 पासून ते आतापर्यंत जे नेतृत्व तयार झालं होतं ते दिशाहीन नेतृत्व होतं. त्यांच्याकडे कुठलाच अभ्यास नव्हता. ते कुठल्या तरी एका राजकीय पक्षाशी बांधील राहायचे आणि एखाद्या कुठल्या तरी कारणासाठी लोकांना एकत्र करायचे, मोर्चे काढायचे आणि तो एक हेतू साध्य झाला की मग गप्प बसायचे. असा हा विषय नाही. हा विषय गहन आहे, गंभीर आहे आणि म्हणून समजून घ्या. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सडक अर्जुनीत प्रत्येक गावागावात समित्या गठीत होतील आणि या कार्यक्रमाला वेग होईल. आणि आमचे मनोज केवट आणि दूधपचारे साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या ज्या सूचना देतील त्या सर्वांनी गांभीर्यानं घ्यावं, विषय समजून घ्यावा आणि ही जी मोहीम आहे ही व्यापक करावी आणि सर्वांना बळ द्यावं, एवढंच माफक अपेक्षा करतो आणि मी रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही समाजासाठी खूप चांगले मार्गदर्शन दिले. यानंतर मी विनंती करतो माननीय अशोकजी शेंडे हे आम्हाला काही मार्गदर्शन करतील.